गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. स्वच्छ, सुंदर आणि हरित शहर म्हणून नाव कमावलेल्या संगमनेर शहराला आता अस्वच्छतेचं जणू ग्रहणच लागलंय. गुरुवारी दुपारी झालेल्या मुसळधार पावसामुळे बसस्थानकासमोरील रस्ता अक्षरशः तलावात रूपांतरित झाला होता. यावेळी गटारही पूर्णपणे तुंबून गेले होते. त्यामुळं साचलेल्या पाण्यातून वाहनचालकांना अत्यंत कसरत करत मार्ग काढावा लागला आणि यामुळे वाहनचालकांसह नागरिक त्रस्त झाले. गेल्या काही दिवसामध्ये झालेल्या अल्पशः पावसानंच गटारींचे पुरेसे व्यवस्थापन नसल्याचं स्पष्ट झालंय. गटारी तुंबल्यामुळं घाण पाणी रस्त्यावरून वाहू लागलंय. नागरिक, पादचारी यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. काही भागात गटारी उघड्या असल्याचं देखील पाहायला मिळतंय. हायटेक बसस्थानकासमोर तर दिवसेंदिवस साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिक आणि प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. प्रवासाच्या घाईत असलेले लोक आणि दुचाकीस्वार या पाण्यात घसरून पडत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. शहरात काही महिन्यांपूर्वीच भूमिगत गटारींचं काम झालंय. गटारी वेळेवर स्वच्छ केल्या जात नाहीत, त्यामुळं थोडासा पाऊस जरी झाला तरी त्याचं पाणी थेट रस्त्यावर येतं. तर कालचा पाऊस आणि तुंबलेल्या गटारींनंतर प्रशासन आज खडबडून जागं झालंय आणि नगरपरिषद प्रशासनानं आज दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ही गटार खोदली आहे. आता यावर काय उपाययोजना करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवीन नगर रोडवर पाण्याचा प्रवाह इतका वाढतो की हा रस्ता आहे की नदी असा प्रश्न नागरिकांना सतत पडत असतो. रस्त्यावरून वाहणारं गटारीचं पाणी सार्वजनिक आरोग्यासाठी धोकादायक बनतंय. डास, दुर्गंधी आणि चिखल यामुळं नागरिक हैराण होत आहेत, तर अनेक दुकानांमध्ये देखील पाणी शिरत असतं. नगर परिषदेचं पूर्ण दुर्लक्ष याकडे होत असून काहीच उपाययोजना होत नसल्याच्या तक्रारी शहरातील नागरिक करतायत. तेव्हा यावर ठोस कार्यवाही होणं गरजेचं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.